TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बदलापूर येथील दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतील शिपायानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच असाच एक आणखी प्रकार निगडी येथे समोर आलाय. 13 वर्षाच्या मुलीशी अश्लील चाळे केल्याचा प्रकार समोर आलाय. गेले 2 वर्षे हाच प्रकार सुरू होता. 21 ऑगस्टला याचीच पुनरावृत्ती झाली. यावेळी मुलीने घरी कळवलं, त्यानंतर या शिक्षकाचे सर्व प्रताप समोर आले. धक्कादायक बाब म्हणजे याच नराधम शिक्षकानं 2018मध्ये शाळेतील एका मुलीशी तसेच अश्लील चाळे केले होते. तेव्हा पॉक्सो अंतर्गत अटक झालेल्या आणि सध्या जामिनावर बाहेर आलेल्या शिक्षकानंच हे कृत्य केलंय. या घटनेतील आरोपी शिक्षकाला निगडी पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर गुन्हा दाखल झाल्यानंतरही पुन्हा त्याला शाळेत घेतल्याप्रकरणी शाळेच्या प्राचार्यांसह ट्रस्टचे अध्यक्ष आणि इतरांनाही पोलिसांनी अटक केली आहे. निवृत्ती काळभोर असं नराधम शिक्षकाचं नाव आहे, तर अशोक जाधव हे शाळेचे प्राचार्य आहेत. ट्रस्टचे अध्यक्ष रोहिदास बलभीम जाधव, अविंद्र अंकुश निकम, गोरख सोपान जाधव, हनुमंतदादा निकम आणि महिला आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर लक्ष्मण नामदेव हेंद्रे हा पसार आहे. पीडित मुलीच्या वडिलांनी निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.